अवंतीनगर भागातील शरदचंद्र पवार प्रशालेच्या मैदानावर श्री स्पोर्ट्स अकॅडमी आणि आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं बाल मैदानी स्पर्धेचं बक्षीस वितरण करण्यात आलं.
या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंद तालिकोटी, प्रसिद्धी प्रमुख सुहास छंचुरे, वेदांत तालिकोटी, अनिल कपाळे, प्रशिक्षक अतुल सोनके यांची उपस्थिती होती. या प्रसंगी बक्षीसपात्र खेळाडूंना प्रमाणपत्र आणि पदक देऊन गौरवण्यात आलं. या स्पर्धा लहान गट, मोठा गट, पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, पाचवी, सहावी, सातवी या गटांमध्ये घेण्यात आल्या. यामध्ये शटल रन, 50 मीटर धावणे, 100 मीटर धावणे, स्टँडिंग जंप आदींचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रसंगी आस्थाचे प्रसिद्धी प्रमुख सुहास छंचुरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं.
या ठिकाणी शरदचंद्र पवार प्रशालेच्या मैदानावरती आस्था सामाजिक संस्था आणि श्री स्पोर्ट्स अकॅडमीच्या वतीनं बाल मैदानी स्पर्धेचं आणि बक्षीस वितरण या ठिकाणी संपन्न झाला. या बाल मैदानी स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळण्यासाठी आस्था सामाजिक संस्था यांनी लहान गटापासून LKG ते सातवीपर्यंत त्याच्यामध्ये shuttle run, 100 metre run, 50 metre run या स्पर्धा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धा घेण्यामागचा उद्देश की विद्यार्थी आजच्या या धकाधकीच्या जीवनामध्ये विद्यार्थी आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष होत आहे. त्याच माध्यमातून विद्यार्थ्यांना एक आरोग्य निरोगी राहावे आणि आरोग्य आपले सुरळीत चालावे, शारीरिक, मानसिक, बौद्धिक याचा विकास व्हावा, या माध्यमातून विविध स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. स्पर्धा घेण्यामागचा उद्देश की या लहान वयामध्ये विद्यार्थ्यांना खेळाची आवड निर्माण व्हावी आणि भविष्यात उद्या ते शालेय स्पर्धेमध्ये रनिंगमध्ये असू द्या, विविध खेळामध्ये असू द्या, राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत आपल्या भारताचं नाव उज्ज्वल करतील. आणि आजच्या या स्पर्धेच्या बक्षीस वितरण प्रसंगी विद्यार्थ्यांना, प्रावीण्यप्राप्त खेळाडूंना आस्था सामाजिक संस्थेच्या वतीनं त्या ठिकाणी मेडल आणि प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आलं.
कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रशिक्षक अतुल सोनके यांनी तर आभार स्वप्नाली सोनके यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सहाय्यक मार्गदर्शक आकाश भरडशेट्टी, शौनक गलगली यांनी परिश्रम घेतले.